नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. प्रचंड गारठा वाढण्याची शक्यता आहे. तो कोणत्या भागातून वाढणार आहे तेही आज थोडक्यात.
उत्तरेकडून बर्फाच्छादित गार वारे यांचा प्रवाह चालूच आहे. त्यामुळे उत्तरेकडून येणारे वारे जे आहेत ते सध्या महाराष्ट्राच्या उत्तरेकडून गारठा वाढवत आहेत. साधारणतः सर्वच भागातून उत्तरेकडून गार वारेचा प्रवाह सुरू झालेला आहे. आणि इकडे नांदेड, छत्रपती संग संभाजीनगर, सोलापूर या भागातून सुद्धा भले चक्राकार स्थितीसारखे वारे जरी असले तरी पण ते कोरडे वारेच असल्यामुळे त्याही भागातून गारठा वाढलेला आहे. एकंदरीत पाहता उत्तर भागातून दिवसा जरी थोडंसं वातावरण बदल आहे, पण उत्तर भागातूनच कोरडे वारेचा प्रवाह आहे. का तर उत्तर साईडला एक चक्राकार स्थिती सक्रिय असल्यामुळे ते वाऱ्यांचा प्रभाव म्हणजे बर्फ जिथं पडले तिथून येणारे गार जे वारे आहेत ते अजून सक्रिय आहेत. म्हणजे थंडगार पूर पूर्णपणे महाराष्ट्राच्या उत्तर साईडून संपूर्ण महाराष्ट्र गारठा गारठला जात आहे. दक्षिणेकडच्या साईडला पाहायला गेलं तर ते थोडेसे महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकाच्या दक्षिण बाजूने बंगालच्या उपसागरातून वारे येत असल्यामुळे थोडासा तिथं गारठ्यापासून दिलासा मिळणार आहे. उष्णता तिथं वाढण्याची शक्यता आहे. चोवीस तासामध्ये कोणतीच असे पावसाची शक्यता नाही आहे. कोरडं वातावरण दिसतंय. आणि उत्तरेकडून पाहायला गेलं तर नुसतं चक्राकार स्थितीच दिसत आहे हवेची. आणि उत्तरेकडे सुद्धा पावसाची शक्यता कुठे जाणवत नाही किंवा बर्फ पडण्याची शक्यता दाखवत नाही. का तर काल बर्फ पडून गेलेला आहे तिथं. आणि या महाराष्ट्रात कोणत्याहीच भागाला की दाखवत नाही की बाबा कुठंच पावसाची शक्यता वगैरे किंवा बर्फ वृष्टी व्हायची शक्यता नाही आहे. पण चार पाच दिवसानंतर किंवा दोन तीन दिवसाच्या पुढे थोडंसं वातावरणात बदल होईल. दक्षिणेकडून पावसाचे ढग निर्माण होईल. दक्षिणेकडून म्हणजे भारताच्या दक्षिण टोकातून पावसाचे ढग निर्माण होईल. त्यावेळी उष्णता थोडीशी वाढेल. पण उत्तरेकडून जे पश्चिमी आवर्तन आलं की थोडासा परिणाम जाणवतो. ढगाळ हवामान व्हायची सुद्धा शक्यता वाटत आहे. चार पाच दिवसाच्या पुढचा अंदाज आहे हा. त्यामुळे यावरती कितपत ते पश्चिमी आवर्तनाचा परिणाम होतो ते पाहूयाच पुढे जाऊन. सध्या उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्या कुठंच कोरडे हवामान असल्यामुळे ढगाचे ढगाळ हवामान स्थितीची परिस्थिती नाही वाटत. आणि आठ दहा दिव या आठवड्याच्या शेवटी शेवटी थोडीशी वाटते. इकडून उद्याच्या भागात पाहायला गेलं तर इकडे नेल्लोर, चेन्नई ह्या भागातून थोडीशी ढगाळ हवामान परिस्थिती वाटते. महाराष्ट्रात किंवा समुद्रात थोडेसे ढगाळ हवामान परिस्थितीने पाऊस तयार झालेला दिसून येतो उद्याच्या भागात.
आणि इकडे सांगली, सोलापूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, मुंबई या भागात उंचावरचे ढग म्हणजे जे खारवट म्हणतो, पाऊस समुद्रात कुठेतरी पाऊस पडलेला लांबवरचं दूरवरचं, ते ह्या भागात येण्याची शक्यता आहे. आणि हे समुद्रात म्हणजे अरबी समुद्रात कुठेतरी लांब असं पाऊस पडलेला असणार आहे आणि त्यातून ते उंचावरची ढग निर्मिती होऊन येण्याची शक्यता आहे. त्यावेळी धुकेसुद्धा यायची शक्यता वाटत आहे. आणि एकंदरीत महाराष्ट्रात बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे बऱ्याचपैकी गारठा सर्वच भागात जाणवणार आहे. ढगाळ हवामान परिस्थिती फक्त अरबी समुद्रात थोडीशी जाणवते आणि इकडे बंगालच्या उपसागरामध्ये थोडीशी जाणवते आणि इकडे तिरुपती साईडला जाणवत आहे. महाराष्ट्रात कोणतेच बाबा हे सांगण्यासारखे नाही आहे की बाबा एकदम गारठा हो गारठ्याचे वातावरण निर्माण आहे, ते सक्रिय आहे, तेच पुढे कायम राहण्याची शक्यता दाखवत आहे. पूर्ण उत्तर भागातून सुद्धा कुठेच ढगाळ हवामान उद्या जा जाणवत नाही, म्हणजे दाखवत पण नाही आहे. मॉडेल कुठलं जसं दाखवण्यात आले की उद उद्या ह्या भागात पाऊस वगैरे काय पडणार आहे असं दाखवत नाही. नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व शेअर करत चला. एकंदरीत तापमानाचा विचार करायला गेला तर उत्तरेकडून बऱ्याच भागातून मायनस शून्यच्या खाली तापमान गेलेलं आहे. आणि भा महाराष्ट्राचा विचार जर करायला गेला तर महाराष्ट्रामध्ये गोंदिया साईडला, नागपूर साईडला आठ नऊ सेल्सिअस तापमान निचांक तापमान नोंद होण्याची शक्यता आहे. आणि नांदेड, लातूर ह्या साईडला, धाराशिव वगैरे ह्या भागातून तेरा चौदा सेल्सिअस किंवा बारा तेरा सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. जळगाव परिसरात, अकोला, अमरावती परिसरातून, लोणार, पुसद ह्या भागातून सुद्धा बारा ते तेरा किंवा दहा बारा सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. किनारपट्टीला पाहायला गेलं तर किनारपट्टीला तापमान व पश्चिम किनारपट्टीला तापमान वाढ आहे, एकवीस बावीस तेवीस सेल्सिअस तापमान आहे. नाशिक, पुणे परिसरात, नगर परिसरात पण चौदा पंधरा सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. घाट परिसरात थोडंसं चौदा पंधरा सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. धन्यवाद.